नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये 27 मे 2025 पासून टेट 2025ची एक्झाम चालू आहे. मित्रांनो, या एक्झाममध्ये जो एक्झामचा क्वेश्चन पेपरचा पॅटर्न आहे तो क्वेश्चन पेपरचा पॅटर्न नेमका काय आहे, त्यामध्ये जे घटक आहेत, बुद्धिमत्ता चाचणी आहे, त्याचबरोबर गणित आहे, मानसशास्त्र आहे, इंग्रजी आहे, मराठी आहे आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे. याच्यावर जे काही क्वेश्चन पॅटर्न विचारलेला आहे तो जवळपास पहिल्या दिवसापासून तर आज म्हणजेच 31 मेच्या दुपारपर्यंत जे काही क्वेश्चन विचारले आहेत त्या सर्व शिफ्टचं ॲनालिसिस आपण या ठिकाणी करणार आहोत. जवळपास सर्वच शिफ्टला तो त्यांचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न सेमच आहे. याची मित्रांनो संपूर्ण चर्चा, संपूर्ण डिस्कस आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत की प्रत्येक घटकावर नेमके किती क्वेश्चन विचारलेले आहेत आणि त्यामध्ये कोणत्या घटकावर विचारले आहेत, त्यामध्ये उपघटक कोणते आहेत आणि क्वेश्चन पेपरचा पॅटर्न कसा आहे, कोणते क्वेश्चन्स हार्ड विचारत आहेत, कोणते क्वेश्चन सोपे विचारत आहेत, ह्याचं संपूर्ण विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. तसेच तुम्ही जर आपल्या स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपण यापुढे आणखी अशाच प्रकारचे ॲनालिसिस या ठिकाणी करणार आहोत. बघा, या ठिकाणी आता आपण जर बुद्धिमत्ता चाचणी बघितलं तर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मित्रांनो बघा, verbal and non verbal reasoning अशा दोन प्रकारचे या ठिकाणी रिझनिंगचे क्वेश्चन या ठिकाणी विचारत आहेत. यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकूण 80 ते 85 प्रश्न हे बुद्धिमत्ता चाचणीवर विचारले जातात. म्हणजे यामध्ये 90 होऊ शकतात, 80 होऊ शकतात, कमी जास्त प्रश्न होऊ शकतात. ओके, आता यामध्ये प्रश्न आकृतीवरून उत्तराची आकृती ओळखणे या नॉन व्हर्बल रिझनिंगला एकूण 10 ते 15 प्रश्न या ठिकाणी कंपल्सरी प्रत्येक शिफ्टला हे विचारलेलेच आहेत. त्यानंतर बघा, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये दुसरा जो प्रकार आहे तो आहे कूट प्रश्न, म्हणजे आपण त्याला म्हणतो पझल टेस्ट. मित्रांनो, पझल टेस्टमध्ये देखील 10 ते 15 प्रश्न विचारतात. मग आता या पझल टेस्टमध्ये कोणत्या प्रकारचे पझल विचारतात, यामध्ये वर्गीकरणाची पझल असेल, म्हणजे फ्लोअर ची पझल असेल, म्हणजे बिल्डिंग, म्हणजे खालच्या बिल्डिंगवर कोण राहील, त्याच्यावरच्या बिल्डिंगवर कोण, याच्यावर कोण राहील, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते देखील या ठिकाणी पझल टेस्टमध्ये वेगवेगळ्या टाईपचे पझल टेस्ट या ठिकाणी विचारतात. 10 ते 15 प्रश्न फिक्स आहेत. त्यानंतर संख्या मालिका म्हणजे नंबर सिरीजमध्ये 7 ते 8 प्रश्न हे कन्फर्म आहे. त्याच्यामध्ये बेरजेवर आधारित, वजाबाकीवर आधारित, वर्गावर आधारित, घनावर आधारित, ओके, अशा पद्धतीचे नंबर सिरीज देखील या ठिकाणी विचारली जात आहे. आणि बघा, या ठिकाणी सर्वच जर विचार केला तर सर्वच प्रश्न या ठिकाणी त्यांची जी लेवल आहे ती प्रश्नांची लेवल सोपी आहे. एखादा क्वेश्चन समजा पझल टेस्टमध्ये एखाद दुसरा क्वेश्चन, एखाद दुसरा पझल थोडा हार्ड येऊ शकतो. आकृत्यामध्ये देखील काही आकृत्या हार्ड आहेत. ओके, परंतु संख्या मालिका काही 2-3 प्रश्न हार्ड सोडता बाकी सर्व प्रश्न सोपे आहेत. त्याचबरोबर बघा, अक्षर मालिका देखील विचारली जात आहे. आता या अक्षर मालिकेवर देखील बघा, अक्षर मालिकेवर देखील 10 ते 15 प्रश्न हे विचारलेले आहेत. आता अक्षर मालिकेमध्ये म्हणजेच बघा अल्फाबेटिकल सिरीजमध्ये जे समस्थानिकाचे अक्षर आहे व विषमस्थानिकाचे अक्षर आहे यातील फरक किती, अक्षरांचे अदलाबदल करून यांचं येणारं स्थान कोणतं, अक्षरांचे वाढत जाणारे स्थान इत्यादी प्रकारचे एकदम असे सोपे सोपे क्वेश्चन हे अक्षर मालिकेवर विचारलेले आहे. 10 ते 15 प्रश्न अगदी सोपे आहेत. त्यानंतर अक्षर संख्या मालिका आहे, अल्फा न्यूमरिक सिरीज आहे, याच्यामध्ये 5 ते 7 प्रश्न आहेत. याच्यामध्ये अक्षर आणि संख्या एकत्रित असणारी मालिका असते. याच्यामध्ये बघा सम अंकाच्या किंवा विषम अंकाच्या पुढील तिसरे व्यंजन किंवा स्वर कोणते, त्याचबरोबर अदलाबदल करून येणारे व्यंजन कोणते किंवा स्वर कोणते, अशा प्रकारचे क्वेश्चन या अक्षर संख्या मालिकेवर विचारले जात आहेत. ओके, तसेच माहितीची पुरेपूरता म्हणजे डेटा सफिशियन्सी याच्यावर जास्त नाही तर 2 ते 3 क्वेश्चन हे विचारले जातात. ओके, आता पुढे बघा तुलनात्मक संकेतांक, याच्यावर देखील कंपल्सरी क्वेश्चन विचारले जात आहेत. 5 ते 6 प्रश्न याच्यावर विचारले जात आहेत, म्हणजे इनइक्वॅलिटीवर. आणि यांची जी ही आहे हार्डनेस आहे ती सोपी आहे, सोप्या प्रकारचे प्रश्न आहेत. ओके, जास्त अवघड याच्यामध्ये प्रश्न विचारले जात नाहीत. ओके, नंतर पत्ता जुळवणे, पत्ता जुळवणे याच्यावर देखील जवळपास 10 ते 12 प्रश्न मित्रांनो विचारले जात आहेत. आणि यांचे देखील जी क्वेश्चनची हार्डनेस आहे ती एकदम सोपी आहे. तुम्हाला डाव्या साईडला एका कोणताही एक ॲड्रेस दिला जातो, त्या ॲड्रेसची तंतोतंत मिळणारा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. जर तो पर्याय कोणताच नसेल तर तुमचा त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 तुम्हाला त्या ठिकाणी नोंदवायचं असतं. आता यामध्येच बघा मित्रांनो, पुढचा जो प्रकार आहे तो आहे भाषा कोडिंग, म्हणजे आपण त्याला लँग्वेज कोडिंग म्हणतो. मित्रांनो, याच्यावर 5 ते 6 क्वेश्चन हे विचारलेले आहेत. आता यामध्ये बघा एक इंग्रजी वाक्य दिलेले असते, म्हणजे एक म्हणजे 2-3 वाक्य दिलेले असतात यामध्ये इंग्रजीचे, आणि त्यापुढे त्याला एक विशिष्ट प्रकारचे कोड दिलेला असतो, कोड शब्द दिलेले असतात. त्यावरून या विशिष्ट कोडसाठी कोणते अक्षर किंवा कोणते वाक्य असेल किंवा विशिष्ट शब्द किंवा वाक्यासाठी कोणते अक्षर असेल हे ओळखायचं आहे. आणि हे देखील मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीचे 5 क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातात. म्हणजे समजा he is going to market असा एक इंग्रजी वाक्य असेल, पुढं ला मा सा LAMASA TAPA असा जो कोड आहे, त्याबरोबर खाली दुसरं एक वाक्य असेल, म्हणजे He is eating, यामध्ये मग वरच्या वाक्यामध्ये ही ही सेम असेल, म्हणजे अशा पद्धतीचे जे क्वेश्चन आहेत बघा, हे कोडिंग क्वेश्चन हे एकदम सोपे आहेत आणि त्याचं त्या ठिकाणी एकदम 5 ते 6 क्वेश्चन तुम्हाला विचारतात. त्यानंतर बघा, अत्यंत महत्त्वाचं रिझनिंगमध्ये बैठक व्यवस्था म्हणजे सिटिंग अरेंजमेंट 10 ते 15 क्वेश्चन फिक्स आहे. त्याच्यामध्ये बघा, एकतर क्वेश्चन तुम्हाला वर्तुळाकार केंद्राकडे तोंड करून बसलेले असणे किंवा केंद्राच्या बाहेर तोंड करून बसलेले असणे किंवा सरळ रेषेत उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे बसलेले असणे, अशा पद्धतीचे 10 ते 15 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. ओके, यांची देखील लेवल जी आहे ती इझी टू मिडियम आहे, एवढी अवघड नाही आहे. ओके, आता सगळ्यात म्हणजे जो शेवटचा जो पॉईंट आहे यामध्ये काय आहे, वेन आकृती म्हणजेच सिलॉगिझम याच्यावर आधारित 7 ते 8 प्रश्न हे कंपल्सरी विचारले आहेत. याच्यामध्ये शक्यता असणे यावर जास्त भर दिलेला आहे. थोडी याचीसुद्धा लेवल थोडी इझी टू मिडियम आहे. ओके, आता शेवटचा जो पार्ट आहे म्हणजे याच्यामध्ये बघा दिशाज्ञान चाचणी, दिशाज्ञान चाचणीवर म्हणजे डायरेक्शन सेन्स टेस्ट याच्यावर देखील 2 ते 3 प्रश्न हे विचारले जात आहेत. नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेमध्ये वेळ हा प्रत्येक विद्यार्थी पेपर देऊन आला तर त्याच्या तोंडातून एकच शब्द आहे किंवा वेळ पुरत नाही, वेळ पुरत नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर तुम्ही जे क्वेश्चन तुम्हाला तुमच्या ओळखीचा वाटतो, तुम्हाला येत आहे तोच सोडवा आणि बाकीचा स्किप करा. स्किप करत तुम्ही जोपर्यंत तुमच्या ओळखीचे 200 क्वेश्चन तुम्हाला इझी वाटतात ते तुम्हाला सॉल्व करत जाणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला हार्ड क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. ओके, आता बघा गणितावर एकूण 30 ते 35 क्वेश्चन जवळपास विचारले जात आहे. त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतात. यामध्ये बघा सरळ रूप देणे याच्यावर जवळपास 8 ते 10 प्रश्न हे विचारले जातात. यामध्ये बघा सिम्प्लिफिकेशनमध्ये एकदम लेवल जी आहे ती हार्ड नाही, एकदम सोपी आहे. बेरीज, गुणाकार, भागाकार, वजाबाकी, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ यावर आधारित एकदम इझी लेवलचे 8 ते 10 प्रश्न हे विचारले जातात. तसेच बघा मित्रांनो, सरासरी आहे, त्यानंतर काळ, काम, अंतर आहे, हे जे काही गणिताचे टॉपिक आहेत, तसेच वयवारी आहे, त्यानंतर गुणोत्तर व प्रमाण आहे, भागीदारी आहे, मिश्रण आहे, भूमितीमध्ये त्रिकोण, चौकोन, आयत, चौरस यावर सिंपल सिंपल त्याच्यामध्ये क्षेत्रफळ काढणे, परिमिती काढणे अशा पद्धतीचे एक दोन एक दोन क्वेश्चन या टॉपिकवर विचारले जातात. त्याचबरोबर नफा व तोटा आहे. ओके, सेकडा, याच्यामध्ये सेकडा नफा काढणे, शेकडा तोटा काढणे, व्यवहारात एकूण नफा किंवा एकूण तोटा किती झाला, त्याच्याबरोबर शेकडेवारी, यामध्ये दिलेल्या संख्येचे शेकडेवारी काढणे, तसेच बीज गणितीय शाब्दिक उदाहरणे, याच्यामध्ये नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या यांच्यावर आधारित शाब्दिक उदाहरणे याच्यावर एक दोन एक दोन क्वेश्चन प्रत्येक काही टॉपिकवर 3 असतील, काहीवर जास्तीत जास्त 1 ते 2 असे शाब्दिक उदाहरणे तुम्हाला या ठिकाणी विचारले जात आहेत. ओके, आता पुढे बघा, पुढचा जो पार्ट आहे तो आहे मानसशास्त्र. मित्रांनो, मानसशास्त्र याच्यावर 30 ते 35 प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये जे संपूर्ण जे प्रश्न आहेत ते संपूर्ण प्रश्न हे उपयोजनात्मक आहेत, म्हणजेच ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स आहेत. याच्यामध्ये बघा, तुम्हाला क्वेश्चन सोडवण्यासाठी असा स्पेसिफिक काय मानसशास्त्राचा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. अभ्यास केला असेल तर तुम्ही वेल अँड गुड, परंतु ज्यांनी काहीच अभ्यास केला नाही त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत सोपे असे क्वेश्चन आहेत. म्हणजे बघा, आपण एक शिक्षक या नात्याने कशा पद्धतीने योग्य निर्णय घ्यावेत यावर आधारित प्रश्न, तसेच शिक्षकांचा सर्वांगीण विकास व्हावा तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपला दृष्टिकोन काय आहे याच्यावरच हे प्रश्न आहेत. अत्यंत सोपे प्रश्न हे मानसशास्त्र यावर विचारलेले आहेत. आता पुढचा जो पार्ट आहे बघा मित्रांनो, तो आहे मराठी. मराठीमध्ये बघा 20 ते 25 प्रश्न आहेत आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला परीक्षेसाठी मराठीचा अभ्यास करून जायची काहीच गरज नाही. जरी करायचा असेल तरी तुम्ही फक्त हेच टॉपिक करा, एकवचन, अनेकवचन, लिंग ओळखणे, काळ ओळखणे, त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द. ओके, नाही केलं तरी चालेल, कारण एकदम सोपे प्रश्न याच्यावर देखील सोपेच प्रश्न विचारतात. ओके, आता त्याच्यामध्ये एकवचन अनेकवचनवर 2-3 प्रश्न आहेत. लिंग ओळखा, याच्यामध्ये दिलेल्या शब्दाची लिंग ओळखणे 2 ते 3 प्रश्न आहेत. काळ ओळखणे याच्यावर 2 ते 3 प्रश्न विचारतात. दिलेल्या वाक्याचा किंवा शब्दांचा ते काळ ओळखायला सांगतात. त्यानंतर वाक्यांची योग्य जुळवणी, म्हणजेच खालीवरही वाक्य येतात, 4 वाक्य असतात ABCD. Okay, याच्यामध्ये मग डीच्या जागी ए येईल किंवा एच्या जागी डी येईल, सीच्या जागी बी येईल, अशा पद्धतीने नंतर आपल्याला ते पर्याय कोणते वाक्यानुसार ते जुळवणे योग्य राहील त्याप्रमाणे आपण तिथं पर्याय निवडत असतो. याच्यावर 8 ते 10 प्रश्न आहेत. उतार्यावर कंपल्सरी प्रश्न आहेत, म्हणजे एक उतारा देतात, उतारामध्ये एखादा शब्द गाळला जातो, ए म्हणजे त्यामध्ये त्याला ऑप्शन देतात ए, मग एच्या जागी कोणता शब्द येईल, बीच्या जागी कोणता शब्द येईल, सीच्या जागी कोणता शब्द येईल. ओके, अशा पद्धतीने एकदम सोपे इझी लेवलचे प्रश्न आहेत. समानार्थी विरुद्धार्थी देखील 2 ते 3 प्रश्न एकदम इझी लेवलचे या ठिकाणी विचारले जातात. असे 20 ते 25 प्रश्न हे मराठीवर विचारले जात आहेत. आता पुढे बघा इंग्रजीसुद्धा मित्रांनो एकदम इझी लेवलचे आहे. 20 ते 25 प्रश्न याच्यावर आहेत. याच्यामध्ये पॅराजंबल आहे, identify grammatically wrong sentence structure, error spotting, correct spelling, incorrect spelling आणि फिल इन the blanks. आता याच्यामध्ये बघा पॅराजंबलला कंपल्सरी विचारतात, म्हणजे विचारतातच, म्हणजे क्वेश्चनचे या ठिकाणी 4-5 वाक्य दिलेले असतात आणि त्या ठिकाणी जे आहेत ते वाक्यरचना आपल्याला नाही, जे का समजा 3 ते 4 वाक्य असतात ते वाक्य आपल्याला खाली वर दिलेले असतात. मग त्यामध्ये पहिल्यांदा कोणतं वाक्य येईल, दुसऱ्यांदा कोणतं येईल, तिसऱ्यांदा कोणतं येईल, अशा पद्धतीने आपल्याला ते तिथं त्याची उत्तरं द्यायची असतात. आता identify grammatically wrong sentence structure म्हणजे तुम्हाला एक चार वाक्य दिलेले असतात, त्या चार वाक्यापैकी कोणतं वाक्य हे व्याकरणदृष्ट्या चुकीचं आहे किंवा बरोबर आहे याचा पर्याय तुम्हाला तिथं निवडत असतो. असे यावर 2 ते 3 क्वेश्चन आहेत. एरर स्पॉटिंग याच्यावर 8 ते 10 क्वेश्चन आहेत. म्हणजे तुम्हाला वाक्य दिलेले असतात, ते वाक्यामधील कोणत्या पार्टमध्ये एरर आहे, ओके, ते एरर तुम्हाला त्या ठिकाणी शोधायचा आहे आणि त्याचा नंबर, त्या ऑप्शनचा नंबर तुम्हाला त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. मग स्पेलिंगचे आहे तुमची करेक्ट स्पेलिंग, 3-4 स्पेलिंग देतात, त्यामधले करेक्ट स्पेलिंगचा ऑप्शन निवडा किंवा त्यामधले इनकरेक्ट स्पेलिंगचा ऑप्शन निवडा. यावर 3 ते 4 क्वेश्चन कंपल्सरी आहेत. फिल इन the blank याच्यावर 5 ते 6 क्वेश्चन, म्हणजे एक वाक्य देतात आणि त्या वाक्यामध्ये कोणता शब्द सुटेबल होईल तो तुम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचा असतो. याच्यावर 5 ते 6 क्वेश्चन हे विचारले जातात. आणि शेवटचं म्हणजे मित्रांनो बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर जे क्वेश्चन आहेत ते 3 ते 4 क्वेश्चन हे हमखास विचारले जातच आहेत प्रत्येक शिफ्टमध्ये. आत्तापर्यंतच्या हे यावर 3 ते 4 क्वेश्चन विचारले जात आणि हे क्वेश्चन खूप सोपे आहेत. यामध्ये NEPचा लॉंग फॉर्म काय आहे किंवा NEP धोरण नेमकं काय आहे, त्यांचं पॅटर्न कसं आहे, 5+3+3+4, मग त्याचं उद्दिष्ट कोणतं आहे, अशा प्रकारचे क्वेश्चन हे 3 ते 4 आहेत. सोपे प्रश्न या ठिकाणी विचारले जात आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो जो पॅटर्न आहे क्वेश्चन पेपर पॅटर्न तो सेमच आहे आणि आणखी अशाच प्रकारचे आणखी अपडेट आपण या ठिकाणी घेणारच आहोत. ओके, धन्यवाद, thank you.